गुढीपाडव्याला श्रीखंडपुरीसह कडुलिंबाची पानं खा किंवा चटणी खा असं नेहमी म्हटलं जातं. ह्याचं नेमकं शास्त्र काय असतं? ही पानं खाच असा अट्टहास का असतो? तर आयुर्वेद तज्ज्ञांनी कडुलिंबाच्या पानाचे जे उपयोग आहेत किंवा जे फायदे आहेत ते आपल्याला सांगितलेले आहेत. त्यातील एक महत्त्वाचा फायदा म्हणजे कडुलिंब हे जंतुघ्न असल्याने कोणत्याही त्वचा विकारात कडुलिंबाच्या पालाचा अतिशय चांगला उपयोग होतो. आंघोळीचे पाणी गरम करताना पाण्यात टाकल्यास त्यातील गुणधर्म पाण्यात उतरतात आणि ते पाणी अंगावर घेतल्यास त्वचा विकार दूर होण्यास मदत होते. बऱ्याचदा थंडीने किंवा जास्त जास्त उष्णतेने त्वचा कोरडी पडते. अशा वेळी कडुलिंबाच्या तेलाच्या त्वचेवर वापर केल्यास त्याचा फायदा होतो. त्यानंतर बघा, दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे बदलत्या हवामानात सर्दी कफाचे विकार वाढतात. आयुर्वेदाच्या काही औषधांमध्ये कडुनिंबाचा वापर केला जातो. तसेच कडुनिंब हे शीत प्रकृतीचे असल्याने उष्णतेच्या विकारांसाठीही कडुनिंब पोटात घेणे फायदेशीर ठरते. तसेच तिसरा आणि अतिशय महत्त्वाचा त्याचा जो फायदा आहे तो म्हणजे रक्ताशी निगडीत समस्या असल्यास कडुलिंब खाण्याचा सल्ला आपल्याला दिला जातो. कडुलिंब हा रक्त शुद्ध करण्यासाठी उत्तम उपाय असल्याने रक्तशुद्धीसाठी त्याचा चांगला उपयोग होतो. पोटातून काढा दिल्यास त्याचा फायदा होतो. त्याचा चौथा जो उपयोग आहे तो म्हणजे केस गळणे, केसात कोंडा होणे, उवा किंवा लिखा होणे यावर उपचार म्हणून कडुलिंबाच्या पानांचा रस केसांना लावणं उत्तमच असतं. अशा पद्धतीने कडुलिंब हे अतिशय उपयोगी आणि उत्तम हे आहे.